परभणीत शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या निषेधार्थ पवईत कडकडीत बंद. परभणी शहरात संविधान अवमान घटनेनंतर बुधवारी आंदोलन झाले होते. यात तोडफोड आणि नुकसानीच्या प्रकरणात नवा मोंढा ठाण्यात गुन्हा नोंद झाला होता. यात सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायालयीन कोठडी मिळाली होती. तो कारागृहात कोठडीत होता. त्याला जिल्हा रुग्णालयात रविवारी सकाळी आणले होते. त्याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. पवईमध्ये रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते, आंबेडकरी संविधानवादी पक्ष संघटना आणि भीमसैनिकांनी पवईत कडकडीत बंद करून शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या होत्या.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.